श्री स्वामी समर्थ. सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या चंद्रग्रहणाचा सूतक काळ नऊ तासांचा असणार आहे. हा सूतक काळ अशुभ काळ मानला जातो. या काळात अनेक कामे आहेत जी करण्यास सक्त मनाई केली जाते, अन्यथा त्याचा नकारात्मक प्रभाव पडू शकतो. ग्रहणाचा प्रभाव कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे, चला जाणून घेऊयात. या वर्षीच्या भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा ही तारीख खूप खास आहे. विशेष कारण या दिवशी वर्षातील शेवटचे चंद्रग्रहण देखील होणार आहे. वर्षातील दुसरे आणि शेवटचे चंद्रग्रहण सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. हे ग्रहण रात्री नऊ वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि एक वाजून सव्वीस मिनिटांवर संपेल. हे ग्रहण भारतात दिसणार असल्याचं म्हटलं जातं. ज्यामुळे ग्रहणाचा परिणाम संपूर्ण देशात जाणवणार आहे. ग्रहणाचा काळ हा सूतक काळ म्हटला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहण हा एक अशुभ काळ मानला जातो. हा सूतक काळ नऊ तासांचा असणार आहे. सूतक काळ हा ग्रहणाच्या नऊ तास आधी सुरू होतो. म्हणजे या ग्रहणाचा सूतक काळ दुपारी बारा वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल. त्यामुळे या नऊ तासात ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहणाच्या सूतक काळात अशी काही कामे आहेत जी करण्यास सक्त मनाई केली जाते. ती कोणती कामे आहेत, चला जाणून घेऊयात. सूतक काळ सुरू झाल्यानंतर कोणतीही पूजा करू नये. ग्रहणाच्या अगदी नऊ तास आधी सूतक काळ सुरू होतो, जो अशुभ आहे. म्हणून ग्रहणाच्या नऊ तासाच्या सूतक काळात सर्वात आधी मंदिराचे दरवाजे बंद केले जातात. आणि पूजा करण्यास सक्त मनाई केली जाते. आपण घरी आपल्या मंदिरालाही दार असेल तर ते बंद करावे किंवा मंदिरावर स्वच्छ कपडा घालून झाकून ठेवावे. ग्रहणाची सावली दिसत नसली तरी त्याचे परिणाम मात्र जाणवत असतात. त्यामुळे घरातील मंदिरावर कपडा टाकून ठेवावा. तसेच तुम्ही हवे असल्यास नामजप करू शकता. गर्भवती महिलांनी बाहेर जाऊ नये. ज्योतिषशास्त्रात ग्रहण गर्भवती महिलांसाठी तर अशुभ मानले जाते. ज्योतिषीय शास्त्रानुसार गर्भवती महिलांनी ग्रहणाच्या वेळी घराबाहेर पडू नये किंवा कोणतेही काम करू नये, अन्यथा त्याचा गर्भातील बाळावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. भाज्या चिरू नयेत किंवा कोणताही पदार्थ तळू नये असं म्हटलं जातं. एका जागी बसून देवाचं नामस्मरण करणं कधीही चांगलं. अन्न शिजवणे आणि खाणे टाळा. ग्रहण काळात अन्न शिजवणे आणि खाणे टाळले पाहिजे, कारण त्या काळात शिजवलेले अन्न हे दूषित होते असं म्हटलं जातं. तसेच अशावेळी बनवलेले अन्न खाल्ल्याने पचनसंस्थेवर नकारात्मक परिणाम होतो. म्हणून ग्रहण सुरू होण्यापूर्वी अन्न शिजवून ते खाऊन घ्यावे किंवा ग्रहण संपल्यानंतर स्नान करूनही अन्न खाऊ शकता.
तुळशीची पाने तोडू नका. ग्रहण काळात तुळशीच्या पानांना स्पर्श करणे देखील अशुभ मानले जाते. यामुळे जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. यावेळी कोणत्याही देवतेला स्पर्श करू नका. रात्री तुळशी तोडू नये, परंतु सूतक काळ झाल्यानंतर तुळशीला स्पर्शही करू नका. धारदार वस्तू वापरू नका. ग्रहण काळात धारदार वस्तू अजिबात वापरू नयेत. कात्री, चाकू, ब्लेड यांसारख्या गोष्टी वापरल्या जात नाहीत. याचा जीवनावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो आणि व्यक्तीला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. गरोदर स्त्रियांनी कशी घ्यावी काळजी? चंद्रग्रहणाची वेळ. चंद्रग्रहण सात सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होईल आणि आठ सप्टेंबर रोजी पहाटे एक वाजून सव्वीस मिनिटांनी संपेल. पूर्ण चंद्रग्रहणाचा टप्पा रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटे ते बारा वाजून सत्तेचाळीस मिनिटांच्या दरम्यान असेल. या वेळेत चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या छायेत झाकला जाईल व लालसर रंगाचा दिसेल. गरोदर स्त्रियांसाठी ग्रहण काळातील नियम. गरोदर स्त्रियांनी ग्रहण काळात घराबाहेर पडणे टाळावे. या काळात नकारात्मक ऊर्जेचा गर्भावर परिणाम होतो असं मानलं जातं. धारदार वस्तू, सुई, सुरी, कात्री वापरू नयेत. ग्रहण काळात मलमूत्र विसर्जन टाळावे, कारण परंपरेनुसार हा काळ अशुद्ध मानला जातो. ग्रहण सुरू असताना काहीही खाणे-पिणे टाळावे. देवांचं नामस्मरण, मंत्रजाप, शांत ध्यान करणे लाभदायी असते. लहान मुलं, वृद्ध व आजारी व्यक्तींसाठी ग्रहण काळातील नियम. लहान मुलांनी ग्रहण काळात घराबाहेर पडू नये. वृद्ध आणि आजारी व्यक्तींनी या काळात विश्रांती घ्यावी, परंतु झोपी जाऊ नये. खाणे-पिणे किंवा मलमूत्र विसर्जन टाळावे. ग्रहण संपल्यानंतर स्नान करूनच अन्न ग्रहण करावे. यामुळे शुद्धता राखली जाते. शास्त्रज्ञांच्या संशोधनानुसार जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेत एकत्र येतात तेव्हा तेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडल्याने चंद्रग्रहण दिसते. धार्मिक दृष्टिकोनातून मात्र ग्रहणाची घटना शुभ मानली जात नाही. त्यामुळे असं मानलं जातं की ग्रहणाच्या वेळी काही काही विशेष गोष्टींची काळजी घेतली तर या ग्रहणाचा कुटुंबाच्या आणि व्यक्तीच्या जीवनावर वाईट परिणाम होत नाही. पण महत्त्वाच्या गोष्टी लक्षात न ठेवल्यास त्याचा वाईट परिणाम होतो. डिस्क्लेमर: ही माहिती उपलब्ध स्रोतांवरून देण्यात आलेली आहे. या तथ्यांबद्दल आम्ही कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.